रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपल्या Pratikshas Recipe मध्ये. मी आज बघा खूप दिवसांनी आज एक व्हिडिओ अपलोड करत आहे तुमच्यासाठी खास. आता बघा पावसाळा सुरू झालेला आहे, आंब्याचा सीझनही शक्यतोमध्ये म्हणजे आता आंबे खायला बंदच केले पाहिजेत, कारण पाऊस म्हटलं आणि आंबे म्हटलं की प्रॉब्लेम येतो. म्हणून आता ही लास्टची म्हणा की ही माझी आंब्याची ही लास्टची रेसिपी असेल, कारण इथून पुढे मी शक्यतो आंबे खाणं टाळते. म्हणून आता मी फक्त तुम्हाला अशी छान अशी Mango Sheera याची रेसिपी दाखवते. इथे बघा मी एक आंबा घेतलेला आहे, तो भिजत ठेवला होता. हा का भ भिजत ठेवायचा हे देखील त्याचं कारण मी मागे सांगितलेलं आहे, कारण आंब्यामध्ये उष्णता असते, त्यामुळे तो पाच ते दहा मिनिट पाण्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून त्याच्यातली उष्णता कमी होईल. आता हा आंबा मी दहा मिनिटं पाण्यामध्ये ठेवला होता, तो आता बाहेर काढला आणि सर्व बाजूने असा दाबून घेतला, जेणेकरून त्याच्यातला जो र गाभा आहे, रस जो आहे तो पूर्णपणे निघला जाईल. आता बघा तो व्यवस्थित असा सैल करून घेतल्यानंतर विदाऊट पाणी, म्हणजे पाणी न घालता आपण याचा रस करणार आहोत. बघा अशा प्रकारे मी या आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. आता इथे एका कढईमध्ये मी हा रवा टाकत आहे. हा आता बघा व्यवस्थित असा आपण जसा शिरा करण्यासाठी आपण कर भाजतो त्याच पद्धतीचा हा रवा आपण भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला बघा मी हलकासा भाजून घेतलेला आहे आणि थोडासा भाजल्यानंतर मी त्यामध्ये तूप घालणार आहे. तुम्ही सुरुवातीला देखील तूप घालू शकता, परंतु थोडासा हलकासा भाजून घ्यायचा आणि नंतर तूप घातल्यामुळे त्याचा छान असा सुगंधही छान येतो आणि रवा देखील छान असा भाजला जातो. बघा साधारण मी एक अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी एक आंबा घेतलेला आहे. याचं प्रमाण कमी जास्त झालं काहीही प्रॉब्लेम येत नाहीये. बघा आता रवा आपला बऱ्यापैकी भाजलेला आहे. इथे मी अजून एक चमचा तूप घालते. आता हे बघा हे तूप गरम झालेलं आहे. आता या तुपामध्ये मी हे आपले जे सुक्का मेवा आहे, ड्रायफ्रूट आहेत ते भाजून घेते. तुम्ही साईडला देखील हे भाजून नंतर त्यामध्ये टाकू शकता, परंतु बघा कमी वेळेत आणि त्रासही फार कमी होतोय ना, म्हणजे त्यातच भाजलं तर वेगळं असं काही करायची गरज नाहीये. आणि हे व्यवस्थित असं सर्व भाजून घेतल्यानंतर मी साईडला बघा एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता जसं हवं हवं आहे आपल्याला तसं हे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी बघा आपण यामध्ये आमरस टाकणार आहोत, त्यामुळे यामध्ये पाणी जरासं कमीच टाकायचं आहे. बघा अशा प्रकारे हे आपला शिरा आहे तो पाणी पाहिजे तेवढं मी टाकलेलं आहे. यामध्ये बघा मी पाणी टाकून त्यामध्ये ॲब्झॉर्ब झाल्यानंतर साखर टाकलेली आहे. आणि बघा ही साखर टाकल्यानंतर मी हे झाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून साखर ही थोडीशी गरम झाली ना ती पटकन वितळली जाते आणि आपला जो शिरा आहे तो सॉफ्ट आणि गोड असा छान होतो. त्यामध्येच बघा मी विलायची देखील टाकलेली आहे. विलायची देखील बघा मी लास्टला टाकलेली आहे, जेणेकरून त्याचा जो सुगंध आहे तो जात नाहीये. बघा हे आपली कढई गरम आहे, शिरा करण्याची प्रोसेस सुरूच आहे, त्यामुळे साखर ही पटकन विरघळली जाते. बघा इथे आपली साखर मस्त अशी विरघळलेली आहे. बघा हे पातळ झालं. आता हे व्यवस्थित साखर विरघळल्यानंतर यामध्ये मी जो आपला आमरस आहे ते टाकून घेते. बघा हा आमरस टाकल्यानंतर हे मी व्यवस्थित असं हलवून घेणार आहे. बघा असा मस्त असा आपला Mango Sheera तयार होत आहे. आता हे एक आपण दोन मिनिट झाकून ठे ठेवायचं आहे. बघा चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअरही करा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि मुलं बघा आंबा हा फार आवडीने खातात, त्यामुळे Mango Sheera केला, आंबा शिरा केला तर पोट देखील आपलं छान असं भरलं जातं आणि हेल्दी देखील आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. धन्यवाद.